Chikurde येथील वारणा नदीत बावीस वर्षीय तरुण बुडाला, शोधमोहीम सुरू. चिकुर्डे तालुका वाळवा येथील वारणा नदीमध्ये बावीस वर्षीय तरुण बुडाल्याची घटना घडली. ही घटना दुपारी तीन वाजण्याच्या दरम्यान घडली असून आदित्य दीपक दाभोळकर असं पाण्यात बुडालेल्या तरुणाचं नाव आहे. आदित्य हा आपल्या मित्रांसोबत दुपारी नदीला पोहायला गेला असता ही दुर्दैवी घटना घडली. आदित्यची दुपारपासून शोध मोहीम सुरू आहे. सोमवारी सकाळी रेस्क्यू टीम बोटीच्या सहाय्याने राबवणार असल्याची माहिती घटनास्थळावरून मिळालेली आहे.
नमस्कार, माझं नाव संजय फडकर. अ, आता इथं अ, वारणा नदीवर एक तीन मुलं पोहायसाठी आलते, तीन चार मुलं. आणि इथं आल्यावरती अ, त्यातला एक आदित्य दाभोळकर नावाचा मुलगा इथं गाडी लावली आणि कुत्रं बांधलं आणि इथून पुलावरती त्याने उडी मारली. आणि पाण्याचा फ्लो पण जास्त आहे नदीत पोहायला, म्हणजे ते असं पट्टीचाच पोहणारा पाहिजे. आणि तो असा पोहत पोहत या दाराला लागून खाली गेला आणि थोड्या अंतरावर गेल्यावर तो बुडू लागला. बुडू लागल्यावर त्याचे मित्र इथं उभे होते, त्यांना आम्ही सूचना केली की ते खाली तो तुमचा मित्र आहे, त्याला जाऊन हे करा म्हणून. पण हे मुलं इकडून जास्त तोपर्यंत तो तिथं खाली त्या रिंगच्या जवळ अं, पाण्यातच अं, बुडला तो आणि बुडला तो तिथंच गायब झाला. त्याला वाचवण्याचा प्रयत्न आम्ही पण केला, पण आम्हाला तो दहा मिनिटं पण आम्ही पोहलो, पण आम्हाला काही सापडला नाही. नंतर दहा मिनिटांना बाहेर आल्यावरती मग पोलिसांना फोन करून आम्ही बोललो.
आज सोळा तारीख वार रविवार आणि दुपारी तीन वाजता आदित्य दाभोळकर राहणार अ, वारणा कोडोली, मुळगाव जेऊर, तर ते मित्रांच्या समवेत पोहायला असताना या चिकुर्डे बंधाऱ्यावरती उडी टाकली आणि पाण्याचा प्रवाह मोठा असल्यामुळं तो पाण्याच्या प्रवाहात खाली पोहत गेला, त्याचा त्या जीव घुटमळला आणि तो दिसेनासा झाला. आता प्रशासकीय पोलीस आणि प्रशासकीय यंत्रणा आलेली आहे. आता शोधकार्य चालू आहे, पण कुठल्याही प्रकारची बॉडी किंवा बाकी काही गोष्टी अजून हाती लागलेल्या नाही. सर्व तरुण मुलांनी येताना पहिल्यांदा पाण्याचं जजमेंट, पाण्याचा अभ्यास करून पाण्यात उतरावं, हीच विनंती.